जय महाराष्ट्र फ्रेंड्स, जय श्रीकृष्णा. तर आज गोकुळ अष्टमी, जन्माष्टमी, तर खूप तयारी करायची आहे मला. प्लस ही जी कृष्णाची मूर्ती आहे ती मी एकदा पेंटिंग करायला गेले होते आणि त्या झाडाखाली मला ही सापडली होती, तर मी घरी घेऊन आले. म्हणजे ह्याला कलरिंग केलं होतं, नंतर मग त्याला मी थोडंसं परत व्हाईट सिमेंटनी वॉश केला, थोडीशी खराब झाली होती. आता हिला मी कलर करायला घेते आणि आज पाळणा, श्रीकृष्णाची मूर्ती आहे, प्लस श्रीकृष्णाचे आपल्याला ड्रेस बनवायचे. दरवर्षी मी जन्माष्टमी खूप छान सेलिब्रेशन करते, जसं होईल तसं इकडे. आणि तर आता ही मूर्ती मी कलर करायला घेते. प्लस माझ्याकडे आज पाळणा आहे. बाहेर मार्केटमध्ये खूप छान छान पाळणे मिळतात, जसे की ते स्टँडवरती आहेत, जे असतात, ज्याला झुला आपण करतो, तो तर आहेच, पण प्लस म्हटलं चला आपण काहीतरी क्रिएटिव्हिटीमध्ये बनवूयात. मला बऱ्याच वर्ष झालं मी शोधते, मला एक लाकडी पाळणा घ्यायचा जो गावी असतो तसं, पण मी जेव्हा गावाला जाते तेव्हा विसरून येते. आपल्याला पंढरपूरला कधी गेलो तर आपण बघूयात, आपल्याला भेटला तर आपण नक्कीच घेऊयात. पण आत्ता माझ्याकडे पाळणा नाही आहे आणि मला श्रीकृष्णाचा पाळणा बनवायचा आहे, बालगोपाल श्रीकृष्णांचा. तर मी आता हा जो प्लास्टिकचा डब्बा आहे माझा, तर त्याला पण मी कलर करून घेणार आहे, सॉरी, आणि ह्याचं मी पाळणा बनवणार आहे. तर बघूयात आता कसं होतं आहे, प्रयत्न तर करायला लागूयात, बाकी तर सगळी कृष्णाची मर्जी. आणि असं म्हणतात की आपण जेव्हा मनापासून एखादं प्रयत्न करतो तेव्हा देव स्वतः आपल्याला हेल्प करत असतो. सो मी ह्याचा पाळणा बनवणार आहे. पहिला आपण श्रीकृष्णाला कलरिंग करून घेऊयात. चला तर मग आता फायनली कॅमेरा, ॲक्च्युली ना मी कॅमेराच ट्रायपॉडवरती ठेवला आहे, पण ट्रायपॉड थोडा माझा शेकी शेकी होतं. चला तर मग आता मी छान छान श्रीकृष्णाला कलर करून घेऊयात. तर मी आता दोन्ही कलर वापरते. हे ट्यूब कलर आहेत ॲक्रॅलिक आणि हे लिक्विड कलर आहेत. तर जास्त करून तुम्ही पहिला लिक्विड कलरच वापरायचा प्रयत्न करते आहे. फायनली एवढं कलर करून झाला आहे श्रीकृष्णाला. आता थोडंसं कलर वाळण्याचा वेट करते आहे, कारण बॅक टू बॅक आपण कलर नाही देऊ शकत, कलर मिक्स होतात एकामेकामध्ये. त्यामुळे हा जो पहिला कोट आहे. आता इकडं आरूची चालली आहे लुडबुड.
काहीतरी मध्ये सुरू असतं तिचं नेहमी. तर आता हा कोट सुटोपर्यंत मी इकडं जो प्लास्टिकचा डब्बा होता आपला, जसं आपण पाळणा बनवणार आहोत, तर मी आता त्याला एक व्हाईट कोट करून दिला हलकासा, नंतर त्याच्यावर वेगळा दुसरा येणार. आणि इकडे मी श्रीकृष्णांची बासरी केली आहे आपल्या पेन्सिलपासून. तर एकंदरीत हे असं सगळं काम सुरू आहे. चला तर मग. राधे राधे, राधे कृष्णा. सो फायनली आता आरूला सोडून आले शाळेतून. श्रीकृष्णाची आपली पेंटिंग जी आहे ती अर्धी राहिली आहे. प्लस आता मी इकडे विचार करते आपला मस्त गॅलरीमध्ये ग्रीनरीमध्ये मी थोडं ट्रिमिंग केलं आहे झाडं बरीच. तर इथे असतात श्रीकृष्ण आपले, तर इथे त्यांना ठेवायचं. जस्ट आत्ता आरूला सोडून आले स्कूलमधून. आणि इकडे आपण पाळणा वगैरे किंवा मी विचार करते की इकडेच हँगिंगमध्ये करूयात. सो भाज्या घेऊन आले. तर एकंदरीत अशी ड्युटी असते माझी. तर चला आता मी जस्ट लगेच व्हिडिओ अपलोड करते. सो बघा आज खूप काम आहे जन्माष्टमीची, पाळणा सजवायचं आहे, सुटोडा बनवायचा आहे. तर चला मग आता हा व्लॉग तुम्ही बघा, नेक्स्ट व्लॉगमध्ये मग तुम्हाला दिसेल काय करायचं ते. आणि संध्याकाळी मंदिरात पण जायचं आहे. जर वेळ मिळाला तर हरेराम हरेकृष्ण जर ट्राय करतो जायचं हिलवरती, बट माहीत नाही आता ट्राय वेळ मिळेल का नाही, पण वेळ मिळाला तर नक्कीच जाईल. बट चला मी आता हा डेली व्लॉग इथे, डेली व्लॉग नाही म्हणता येणार, पण हा व्लॉग मी इथे संपवते. सो एन्जॉय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे, राधे कृष्णा.